बालाजी किणीकर हे नकली सचिन तेंडुलकर असून एकनाथ शिंदे हे त्यांचे अंपायर आहेत. त्यांनी बोट वर केलं तर कधीही त्यांची विकेट जाईल, असा टोला ठाकरे गटाचे राजेश वानखेडे यांनी लगावलाय. मी आऊट होणारा प्लेअर नाही, मी Ambernath चा सचिन तेंडुलकर आहे, असं वक्तव्य Ambernath चे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी रविवारी एका क्रिकेट स्पर्धेदरम्यान केलं होतं. त्यावरच राजेश वानखेडे यांनी आमदार किणीकर यांना हा टोला लगावलाय.
बालाजी किणीकर जे आहेत ते एक राजकीय व्यक्ती आहेत आणि सचिन तेंडुलकर हे महान क्रिकेटपटू आहेत. त्यांनी त्यांची बराबरी कधीही करू नये. सचिन तेंडुलकर सारखे ते बनू पण शकत नाहीत आणि हे खोटे सचिन तेंडुलकर आहेत. हे फक्त आणि फक्त उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने आजपर्यंत निवडून आलेले आहेत आणि आताही जे ते निवडून आलेले आहेत ते फक्त आणि फक्त एकनाथ शिंदे साहेबांच्या जीवावरच निवडून आलेले आहेत. तेच त्यांचे एम्पायर आहेत. त्यांनी जर बोट वर केलं तर यांची विकेट कधीही जाईल.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.